सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. तासगाव शहरामध्ये विजापूर गुहागर मार्गावर आज दिनांक 25/12/2024 रोजी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान चेन स्कॅनिंगचा प्रकार घडला. आज दिनांक 25/12/2024 रोजी संध्याकाळी 7:30च्या दरम्यान विजापूर गुहागर मार्गावर तासगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मणेराजुरी रोड ज्योतिबा मंदिरजवळ चेन स्कॅनिंगचा प्रकार घडला असून काळ्या पल्सरवरील 25 ते 30 वयोगटातील काळा पिवळा टी शर्ट, माकड टोपी घातलेल्या इसमाने दुचाकीवरून देवदर्शनासाठी निघालेल्या दाम्पत्याच्या गाडीचा पाठलाग करून सौ अश्विनी कुंभार यांच्या गळ्यातील अर्धा तोळ्याचे मणिमंगळसूत्र हिसळा मारून लांबवले व कवठेमहांकाळच्या दिशेनं पोबारा केला. वरील वर्णनांचा कोणी इसम आढळल्यास तासगाव पोलीस स्टेशनशी त्वरित संपर्क साधावा असे कळवण्यात येत आहे. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.